जव्हार उद्यान प्रकरणाची पुन्हा चौकशी, माजी नगराध्यक्षांसह अधिकारी पदाधिकारी चौकशीच्या फेऱ्यात. जव्हार येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान नूतनीकरणाच्या गैरप्रकरणात पालघर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने पुन्हा चौकशी सुरू केली आहे. यामध्ये माजी नगराध्यक्षांसह काही अधिकारी पदाधिकारी चौकशीच्या फेऱ्यात आहेत. या प्रकरणातील सूत्रधार जबाब देऊन फरार झाल्याची माहिती पुढे आली आहे. ऑगस्ट 2019मध्ये उद्यानाचे नूतनीकरण पूर्ण करण्यात आले होते. यासाठी 1 कोटी 59 लाख रुपयांचा खर्च करण्यात आला. उद्यानाच्या नूतनीकरणाच्या कामाच्या तांत्रिक मान्यतेसाठी बनावट सही शिक्क्याचा आधार घेण्यात आला होता. या प्रकरणी ठेकेदाराच्या एका सहकाऱ्याला अटक केली होती. याबाबत न्यायालयात पोलिसांनी दोषारोपपत्र सादर केले असून तत्कालीन नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, संबंधित अधिकारी, लिपिक यांना नोटीस बजावून चौकशी सुरू करण्यात आली आहे. जव्हारचे तत्कालीन नगराध्यक्ष चंद्रकांत पटेल, गणेश राजपूत, प्रवीण भावसार, नगरपरिषदेच्या लिपिक रंजना मोरे, अनिल नागपुरे, अभियंता प्रवीण जोंधळे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे लिपिक भावर यांच्यासह इतर काही अधिकाऱ्यांना नोटीस बजावल्याची खात्रीलायक माहिती आहे. संबंधितांना जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात पालघर आर्थिक गुन्हे शाखेत येऊन आपले म्हणणे सादर करण्याचे सांगण्यात आले होते. या प्रकरणात आणखी नव्याने काही व्यक्तींना आरोपी बनवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रकरणात प्राप्त तक्रारीच्या अनुसार अतिरिक्त चौकशी सुरू करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान 2 जणांवर गुन्हे दाखल होणार आहे अशी माहिती मिळत आहे. आर्थिक गुन्हे शाखा पालघर, कार्यकारी संपादक जहीर अहमद शेख, जव्हारवरून यांचा रिपोर्ट.